भारतीय राज्यघटनेचे निर्माते महामानव भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तस्वीरीला फाडण्याचं काम हे आमदार जितेंद्र वाड यांनी केल्याबद्दल आज संपूर्ण महाराष्ट्रभर आंबेडकरी जनतेच्या मनामध्ये तीव्र संताप आहे सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये सुद्धा खेदाची भावना आहे आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधाचं आणि संपूर्णपणाने त्यांच्या अटकेची मागणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही सगळं करत आहोत जर तुम्ही या घटनेकडे लक्ष देऊन बघितलं यावर लक्षात येतं की आमदार जितेंद्र आव्हाड प्रत्येक वेळेला एखादा मुद्दा उचलून घेतात आणि तो मुद्दा घेतल्यानंतर मग विधानसभा असेल विधानसभेच्या बाहेर असेल प्रत्येक वेळेला त्या मुद्द्यावर जोरदारपणाने त्या मुद्द्याला लावून धरण्यासाठी प्रयत्न करत असतात अशा वेळेला ज्या मनुसृतीचा उल्लेख त्यांनी केला आणि ज्या मनुस्मृतीचा समावेश अभ्यासक्रमामध्ये केला जाईल अशी भीती निर्माण केली आणि त्याच्यामुळे महाडच्या चौदार तळ्याला जाऊन आंदोलन करायचं ज्या पवित्र अशा महाडच्या चौदार तळ्याला जो सत्याग्रह परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला त्याचा इतिहास संपूर्णपणाने या महाराष्ट्राला आणि देशाला माहिती असताना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची छबी म्हणजे तसवीर फोटो फाडला जातो लोकांसमोर आणि एक आमदार असं करतो कृत्य हे स्वाभाविकपणाने निषेधाचं आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज त्यांच्या अटकेची मागणी होते भी है, है ही रास्त आहे आणि त्याच्यामुळे जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं हे कृत्य हे निंदनीय असं आहे असं आहे की हे कृत्य समंजसपणाचं एखादा आमदार एखादा लोकप्रतिनिधी करू शकतो आणि त्याच्यानंतर तो सोयीस्करित्या माफी पण मागू शकतो हे जर त्यांनी दुसऱ्या कुठच्याही व्यक्तीने असं कृत्य केलं असतं तर जितेंद्र आव्हाडांनी केवढं मोठं ड्रामा केला असता त्यामुळे नाटकबाज जितेंद्र आव्हाडांनी आता तरी नाटक बंद करावं अशी मागणी समस्त कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही करतो